बोधकथा विश्वास. एक वाटसरू वाळवंटात वाट चुकला होता. त्याच्या जवळचे पाणी संपले होते. त्यालाही 2 दिवस झाले होते. आता पाणी मिळाले नाही तर आपले मरण निश्चित आहे हे त्याला दिसत होते. हताश होऊन दूर दूरवर नजर जाईल तोपर्यंत त्याची नजर पाण्याचा शोध घेत होती. एवढ्यात काही अंतरावर त्याला एक झोपडी दिसली. तो थबकला. हा भास तर नाही ना? पण काही असो, तिथे पाणी असेल तर मिळेलच. स्वतःचे थकलेले शरीर ओढत, काठी टेकत तो त्या झोपडीपाशी गेला. पण दुर्भाग्य, झोपडीत सगळीकडे शोध घेऊनही त्याला तिथे काहीच सापडले नाही. झोपडी पूर्ण रिकामी होती. झोपडीतील मडकीही रिकामीच होती. झोपडीच्या बाजूला एक हातपंप होता. हा हातपंप वर खाली केल्यास आपल्याला पाणी मिळू शकेल या विचाराने तो आनंदित झाला. त्याने हातपंप जोरजोरात वर खाली केला, पण पाण्याचा एक थेंबही त्याला मिळाला नाही. अखेर हताश होऊन तो मटकन खाली बसला आणि आपल्या नशिबाला दोष देऊ लागला. आता आपलं मरण त्याला जास्तच जवळ दिसू लागलं होतं. तेवढ्यात त्याचं लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या बाटलीकडे गेले. मनोमनी तो आनंदला. बाटली पाण्याने भरलेली होती. त्याने पटकन ती बाटली उघडली. तेवढ्यात बाटलीवर लावलेल्या एका कागदाकडे त्याचे लक्ष गेले. त्यावर लिहिले होते, हे पाणी पंपात ओता, पंप सुरू करण्यासाठी वापरा आणि तुमचे काम झाल्यावर बाटली परत तिथेच भरून ठेवा. तो चक्रावला. त्याच्या मनात द्वंद्व सुरू झाले. काय करावं? या सूचनेकडे दुर्लक्ष करून सरळ पाणी पिऊन मोकळं व्हावं की सूचनेप्रमाणे करावं? समजा सूचनेप्रमाणे पंपात पाणी ओतलं आणि पंप खराब असेल तर? पंपाचा पाईप फुटला असेल तर? खालचं पाणी आटलं असेल तर? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाले. होतं ते पाणी पण वाया जाईल ही चिंता त्याला वाटू लागली. पण सूचना बरोबर असेल तर भरपूर पाणी मिळेल. त्याची द्विधा मनस्थिती झाली. शेवटी मनाचा निर्धार करत त्याने थरथरत्या हाताने पाणी पंपात ओतले. डोळे मिटून देवाचा धावा करत त्याने पंप वर खाली करण्यास सुरुवात केली. हळूहळू पाण्याचा आवाज सुरू झाला. काही क्षणातच पाणी यायला सुरुवात झाली. भरपूर पाणी आलं. पाणी पिऊन तो तृप्त झाला. स्वतःजवळच्या बाटल्या भरून घेतल्या. तो खूप खुश झाला होता.
आता निघायची तयारी त्याने सुरू केली आणि सूचनेप्रमाणे त्याने ती बाटली भरून ठेवली आणि त्या बाटलीवरच्या कागदावर एक ओळ स्वतः लिहिली, विश्वास ठेवा.